जय श्रीमान नारायण खालील दिलेले भाष्य हे श्री दास श्रीमान गटू गोपाल स्वामी यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवत गीतेचा मराठी भावार्थ संन्यास योग श्लोक एकोणचाळीसावा सुखम मोहनम् आत्मनः निद्रालस्य प्रमादोत्थं तत्तामसं उदाहृतं गीताचार्य श्रीकृष्णपरमात्मा अर्जुनासह योग शिकवत आहेत परमात्मा म्हणत आहेत अर्जुना ज्ञान हे निद्रा आळस आणि कर्तव्याच्या अज्ञानाने झाकलेले असते जर ज्ञान अंधकारमय असेल तर गोष्टींचे खरे स्वरूप कळत नाही तुम्ही कितीही गोष्टी अनुभवल्या तरी तुम्हाला त्यांचे खरे स्वरूप कधीच कळणार नाही अशा प्रकारे झोप आळस आणि बेजबाबदारपणा यातून मिळणारा आनंद जे देहधारी आत्म्याला भ्रमित करते आणि सुरुवातीला शेवटी किंवा कायमचे त्या गोष्टींचे खरे स्वरूप तुम्हाला कधीच कळू देत नाही याला तामसिक सुख असे म्हणतात असे सांगून श्रीकृष्ण परमात्मा हे स्पष्ट करत आहेत की जास्त झोप आळस आणि बेजबाबदारपणा हे सर्व आत्मज्ञान प्राप्त करण्यात येणारे अडथळे आहेत म्हणून झोप आळस आणि बेजबाबदारपणाचे गुलाम न होण्याचा प्रयत्न करताना श्रीमंत नारायण यांच्या सेवेत सर्व कार्य करत असताना श्रीमंत नारायण यांची प्राप्ती करणे हेच आपल्या जीवनाचे ध्येय बनवून केवळ श्रीमंत नारायण यांचा आश्रय घेत असताना आपण श्रीकृष्ण परमात्म्यांचे शब्द श्लोकाच्या स्वरूपात जसे आहेत तसे पुन्हा सांगण्याचा प्रयत्न करूया यदग्रे चानुबन्धे च चा सुखं मोहनमात्मनः निद्रालस्य प्रमादोत्थं तत्तामसमुदाहृतम् श्रीमद्भगवद्गीतेचे संपूर्ण सम्पूर्णसार श्रीकृष्ण परमात्म्यांनी अध्याय अठरा श्लोक पासष्ट ते सत्तरमध्ये आठ गोष्टी करण्यासाठी दिल्या आहेत श्रीकृष्ण म्हणतात जे या आठ गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात मी त्या भक्तांचे सर्व प्रकार रक्षण करीन श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवत गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो करीशे वचनम तव अर्थात श्रीकृष्णा तुम्ही सांगताल तसेच मी करीन म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत परमात्माला आपले वचन देऊया की आपण या आठ क्रिया पाळू परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा तप यज्ञ नाही ह्या आठ क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया जय श्रीमन नारायणा ह्या आठ क्रिया खालीलप्रमाणे आहेत हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन हे श्रीमद नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन हे श्रीमद नारायणा माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करेन हे श्रीमद नारायणा तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करेन आणि तुमची पूजा करीन हे श्रीमन नारायणा मला तुमचे शब्द आठवले मामेकम शरणम व्रज जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहे श्रीमन नारायणा मी एकटाच तुम्हाला शरण जातो हे श्रीमन नारायणा मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात मी यापुढे शोक करणार नाही हे श्रीमद नारायणा तुम्ही आमच्यासाठी श्रीमद गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो हे श्रीमद नारायणा तुम्ही गीता सर्व जातीपर्यंत पोहोचवलीस मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहे हे hey श्रीमन नारायणा तुम्ही सांगताल तसेच मी करेन तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करेन श्रीमद नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू हीच एक महान पूजा आहे श्रीमद नारायणा वचनं तव श्रीमद नारायणा मी तुमच्या सूचनेनुसार वागेन यदग्रे च अनुबन्धे च सुखं मोहनम् आत्मनः निद्रालस्य प्रमादोत्थं तत्तामसं उदाहृतं ओम् यदग्रे चानुबन्धे च चा सुखं मोहनमात्मनः निद्रालस्य प्रमादोत्थं तत्तामसमुदाहृतम्